नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज मंगळवार 16 जुलै 2024 सकाळचे उजनी धरण अपडेट. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात 2 दिवसाच्या दमदार पावसानंतर पुन्हा पावसाने विश्रांती घेतली. परिणामी उजनीकडे येणाऱ्या विसर्गात घट झाली. पुणे बंड गार्डनचा विसर्ग सोमवार 15 जुलै सायंकाळच्या तुलनेत आज मंगळवार 16 जुलै सकाळी 6 वाजता 1340 क्युसेक्सने तर दौंडचा विसर्ग 3872 क्युसेक्सने कमी झाला. 24 तासात उजनीचा पाणीसाठा 1.34 TMCने वाढला. सकाळच्या उजनी धरण अहवालानुसार उजनी धरण पाणी पातळी 488.330 मीटर, एकूण पाणीसाठा 1332.06 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 47.04 TMC. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 470.75 दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे 16.62 TMC असून धरण टक्केवारी उणे 31.03% झाली. पुणे बंड गार्डनचा विसर्ग 10,391 क्युसेक्स तर दौंड येथून उजनीत 18,021 क्युसेक्स विसर्ग मिसळत आहे.